मी दिलीप सुराजी पवार, राहणार पिंपळगाव, अ, ग्रामपंचायत पिंपळगाव तांडा तालुका हदगाव, जिल्हा nanded, विभागीय आयुक्तालय कार्यालय समोर छत्रपती संभाजीनगर येथे उपनास उपोषणास आज दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस ठीक साडेबारा वाजता बसलो. तरी अ, दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस ते बावीस पाच दोन हजार पंचवीस सर्व संबंधित प्रकरणाच्या संबंधी शासकीय कार्यालयास विनंती अर्ज करून अ, प्रकरणाच्या संबंधित दोषी व योग्य तात्काळ कारवाई करण्यात आली नाही. ग्रामपंचायत पिंपळगाव तांडा, तालुका हदगाव, जिल्हा nanded येथील श्री जगदंबा गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष मयत सुराजी बद्दू पवार यांचे वारसा श्री दिलीप सुराजी पवार यांनी दिनांक बावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा कार्यालय समोर जिल्हा कार्यालय nanded समोर उपोषणास बसले असता ग्रामपंचायत पिंपळगावचे पदभार ग्रामसेवक आणि यांनी दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सर्व अधिकारी वर्गासोबत येऊन प्रत्यक्ष अर्जदारास यांनी शासकीय माध्यमातून ग्रामपंचायत पिंपळगावच्या संबंधित दोषीवर पोलीस गुन्हा नोंद करण्याची कारवाई हमीपत्र लेखी दिले. त्यानंतर ग्रामसेवकांनी कर्तव्य निभावण्याचे कसूर केल्याने छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्तालय समोर आमरण उपोषण चालू आहे. बस.